नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता संध्याकाळचे वाजले पाच आणि मी जस्ट उठलोय, कारण का रात्रभर जागरण केलं, साडेआठ वाजता झोपायला आलो, कोण नव्हता, ते मी एकटाच होतो. आणि आता उठलोय आणि उठलोय तर मम्मीने मस्त की नाश्ता बघा इकडे मोदक दिलेत, मोदक नाश्त्याला आहेत संध्याकाळचे, सकाळचा नाश्ता नाही संध्याकाळचा. आणि आपला आज बाप्पाचा साखर बाप्पाचा दुसरा दिवस आहे आणि आज विसर्जन पण आहे ना, आपला नाही, आपला उद्या अडीच दिवस असतं, तर आपला उद्या विसर्जन आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे आज आपल्याकडं सोन्या पन्नास पन्नास यांचे मालक जयेश पाटील आलता, मी का नव्हतो, का गुड्डूने वाटतं का व्हिडिओ काढला छो छोट्या छोट्याशा, त्या मी वाटलं टाकतं. आणि आज आमच्या बैल क्षेत्रामध्येतला एक व्ही आय पी आलता आमच्या मंगलमूर्तीला विजिट करायला, तर ते मी काय बघायला नव्हतो, मी झोपलेलो, राहू दे. तर चला आता आजचा कसा दिवस संध्याकाळची जाते ती बघूया, काय काय आपल्या आज का प्रोग्राम आहे ते बघूया, चला.
मंडळामार्फत विविध उपक्रम राबवले जातात, विविध स्पर्धा घेतल्या जातात. सामाजिक उपक्रमामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, त्याचप्रमाणे दहीहंडी स्पर्धा मध्ये देखील सन्मान करायचा आहे. या ठिकाणी मंडळ होईल यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
चला आता पाहुणे निस्ती येतेच आहेत. आता प्रसाददा आलता, प्रसाददा येऊन गेला. आणि आपले गणपती पण विसर्जन होतात अर्धे पा बाकीच्या गावचे, तर त्यांचा पण विसर्जन बघायला जायचं आहे. तर आता पाहुणे पण येतेच राहिले, तर आपण मी असं आंघोळ नाही केलं तर आता फ्रेश होऊया. मी म्हणजे मी फ्रेश होतो, आंघोळ विंघोळ करतो, मग पुन्हा भेटू आपण. फायनली फ्रेश बी झालो आणि आता जाऊ चला आपण, घाटातला गणपती आलाय आपल्या गेटजवळ आलाय, आपण जाऊ चला. आता तिथली जराशी शूट दाखवतो तुम्हाला, त्यांचा विसर्जन दाखवतो, त्याच्यानंतर काय नेक्स्ट प्लॅन आहे तो पण तुम्हाला दाखवतो. आज आज मजाच मजा आहे, चला.
पाहुणे काय संपतच नाही. आता पण पाहुणे आलेलेच आहेत, आता पण पाहुणे आणायला चालू आहे. कार्यक्रम बहुतेक लेट चालू होईल. <laughs> ही बघा, ही बघ, ही बघ. मित्र आहे तुझा, मित्र आहे तुझा, मित्र आहे तुझा. <laughs> चला पाहुणे आले.
दुनिया में आता है वो एक वीर चला जाता है, हुआ ना पहले कभी आइंदा हो नहीं सकता. दाव पेच में सौदा हो नहीं सकता और इस जहां में दूसरा छत्रपति शिवाजी राजा पैदा हो नहीं सकता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
सकाळचं चार वाजलं आणि आम्ही आता बाप्पाचे कपडे चेंज करतो. आता बाप्पाचा नवीन रूप बघा. काम चालू आहे इकडं, दाखवू नाही शकत, बाप्पा समोरच आहेत. आणि तुम्हाला फर्स्ट म्हणजे पहिलाच दर्शन भेटेल कपड्याचं. तो प बहुतेक उद्या विसर्जन पण होईल, पण पहिला लुक बघायला भेटेल. बघा किती गोड बाप्पा दिसतोय कपडे चेंज केल्यावर.
रा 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 रा. काय मनमोहक रूप वाटत आहे.
फायनली बाप्पा रेडी झालेत आणि हे बघा मस्त आहे की. आणि उद्या आपला बाप्पांचा विसर्जन सोहळा आहे. संदेश पाटील काय बोलता?
उद्या बाप्पांची मिर- मिरवणूक संध्याकाळी पाच वाजता निघणार आहे.
गडपचा राजा उद्या निघणार आहेत आणि मिरवणूक पण एकदम जोरात होता.
हा, जोरात.
आपली मिरवणूक म्हणजे एकदम रापचिक होते, रापचिक. तर उद्या मिरवणूकचा पण ब्लॉग येईल आणि आपला ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, म्हणजे नेक्स्ट म्हणजे उद्याच्या ब्लॉगला भेटू विसर्जन सोहळ्याला. बाय. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकरात लवकर भेटू. बाय.